माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार दशमस्कंद भाग 100 अभिवाचन करत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. आज आपण श्रीकृष्णाचा विद्याभ्यास बघूया. गोकुळातला कृष्ण अनुपम आहे. त्याचे स्वरूप दिव्य, आनंद अलौकिक. तत्वतः गोकुळाचा कृष्ण मथुरेचा कृष्ण एकच होय. सद्गुरूची सेवा ईश्वरालाही करावी लागते. गुरुसेवेचा आदर्श प्रस्थापित करण्यासाठी श्रीकृष्ण क्षिप्रा नदीच्या तीरावरील सांदीपिनी ऋषींच्या आश्रमात विद्याप्राप्तीच्या हेतूने गेले. सुपात्र संतांची सेवा केल्याशिवाय ईश्वराची कृपा प्राप्त होत नाही. कुण्या तपस्वी पवित्र संतांची सेवा कराल तर त्यांचे आंतरिक आशीर्वाद तुम्हाला मिळतील. माणसाला अशी संत सेवा आवश्यक आहे. सेवेने प्राप्त झालेली विद्या सफल होत असते. पुस्तके वाचून प्राप्त झालेली विद्या ज्ञान, धन, प्रतिष्ठा देऊ शकते, पण मनाची शांती देऊ शकत नाही. संत केवळ बोलूनच नव्हे तर मौन राहूनही उपदेश देऊ शकतात. संतांचा प्रत्येक व्यवहार ज्ञान भक्तीने भरलेला असतो. केवळ स्वतःच्याच प्रयत्नाने मिळविलेली विद्या अहंकार उत्पन्न करू शकते. पवित्र संतांच्या सेवेने प्राप्त झालेली विद्या विनय, विवेक उत्पन्न करते. श्रीकृष्ण गुरुगृही राहून रानातून लाकडे आणीत असत, पाणी भरत असत. प्राचीन काळातील गुरु विरक्त होते, म्हणून त्यांचे शिष्यही तसेच निघत असत. वैराग्याशिवाय विद्या शोभा देत नाही. जर विद्याभ्यासाचे वेळी विद्यार्थी विलासी जीवन जगले तर त्यांची विद्या नष्ट होत असते. श्रीकृष्णाचे विद्यार्थी जीवन मोठे संयमी होते. गुरुचे चांगले वाईट विचार, संस्कार इत्यादी सर्व काही विद्यार्थ्यांच्या जीवनात उतरत असत. आजकालचे प्रोफेसरच विलासी जीवन जगतात, मग विद्यार्थी विलासी बनणे स्वाभाविक आहे. विलासी शिक्षकांचे शांकर भाष्य वाचणे निरर्थक होय. प्राचीन गुरु तर संयमी असत, म्हणून त्यांचे शिष्यही संयमी निघत. संयमच सुखदायी असतो. विद्यार्थी अवस्थेत संयम फार महत्त्वाचा असतो. आजकाल पैसा मिळवण्यासाठी विद्या शिकवली जाते. सांसारिक बंधनातून मुक्त होण्याची विद्या शिकवली जात नाही. खेड्यापाड्यातून शिक्षणाची योग्य व्यवस्था नाही आणि शहरात तर पैसा कमवायचीच विद्या शिकवली जाते. आज तर आत्मविद्या, अध्यात्मविद्या यांचे नावही ऐकू येत नाही. आत्मा परमात्मा यांचा परस्पर संबंध, जीवनाचे खरे ध्येय इत्यादी गोष्टी काहीच शिकवल्या जात नाही. ज्ञान तर वाढत आहे, पण विद्या मात्र घटत आहे. ज्ञानाचा उपयोग छल, कपट इत्यादीसाठी केला जात आहे. 6 विद्या या विमुक्तय. विद्या तीच होय की जी प्रभूच्या चरणी नेते, मुक्ती देते. गुरुकुलात शिकणाऱ्या एका गरीब ब्राह्मण पुत्राशी कृष्णाची मैत्री झाली. तो सौराष्ट्राचा रहिवासी होता. त्याचे नाव सुदामा. तुम्हा आम्हा सगळ्यांना परिचित. श्रीकृष्णाच्या दुसऱ्या मित्राचा उल्लेख भागवतात नाही. सुदामाचा अर्थ आहे इंद्रियांचे दमन करणारा. काय? इंद्रियांचे दमन करणारा. इंद्रियांचा निग्रह केल्याशिवाय विद्या प्राप्त होत नाही, सफलही होत नाही. विद्यार्थी जीवनात इंद्रिय दमन अत्यंत आवश्यक. हा इशारा देण्यासाठीच की काय सुदाम्याशिवाय अन्य सहपाठ्याचा उल्लेख भागवतात नसावा. सुदाम्याची मैत्री करणाराच सरस्वतीची उपासना करू शकतो. सुदामा त्या व्यक्तीचे प्रतीक आहे की जी परमात्म्याला प्राप्त करू इच्छिते. परमात्मा दर्शन करण्यासाठी संयम आवश्यक. संयमाशिवाय विद्या प्राप्त होत नाही. संयमाशिवाय जीवन दिव्य होऊ शकत नाही. संयम वैराग्य वाढवत चला. ज्या सुखाचा त्याग केला ते सुख पुन्हा उपभोगण्याची इच्छा करणे म्हणजे थुंकलेली थुंकी चाटण्यासारखे होय. टाकून दिलेला विषय पुन्हा उपभोगण्याची इच्छा करू नये. शास्त्र आणि ईश्वर जीवजंतू पशूंसाठी नसतात तर माणसासाठी असतात. सुदाम्याशी मैत्री कराल तर द्वारकानाथ भेटतील. सुदामा सर्वोत्तम संयमाचे साक्षात रूप होय. मनावर सतत अंकुश ठेवा. जो आत्मतत्वाचे संदीपन करू शकतो तोच सांदीपिनी होय, तोच गुरु होय. सद्गुरू बाहेरून काही आणून देत नाहीत, ते तर जे आत आहे त्यालाच जागृत करतात. ज्ञानमार्ग तर प्राप्तीचीच प्राप्ती करून देऊ शकतात. श्रीकृष्णासारख्यालाही भूलोकावर गुरुची आवश्यकता असते. भगवंताने सुदामा संयमासी मैत्री करून सदाचारपूर्ण जीवन घालविले. आजचा विद्यार्थी जर सुदाम्याशी मैत्री करून विद्याभ्यास करील तर त्याची विद्या सफल होऊ शकेल. पण आज हे कसे शक्य आहे? संसारात राहून ब्रह्मचार्याचे पालन करणे फार कठीण असते. सात्विक वातावरण हृदयाला सुधारते तर दूषित वातावरण बिघडविते. स्वतः ईश्वर असूनही कृष्णाने गुरुसेवा करून जगासमोर एक आदर्श स्थापित केला. पिता पुत्राच्या वंशाला बिंदू वंश व गुरु शिष्याच्या वंशाला नादवंश म्हणतात. नादवंश बिंदू वंशापेक्षा श्रेष्ठ असतो. विद्याभ्यास संपल्यानंतर कृष्णाने गुरुदक्षिणा देण्याची इच्छा प्रकट केली. सांदीपनी म्हणाले, क्षिप्रा नदीच्या तीरावर वसलेल्या या माझ्या आश्रमात फळे व पाणी यांची काही कमतरता नाही. दुसऱ्या वस्तूंची मला काही आवश्यकता नाही. किती मोठा विचार आहे बघा.
कृष्ण म्हणाला, गुरुजी हे तर सर्व ठीक, पण गुरुदक्षिणा दिल्याशिवाय माझी विद्या सफल होणार नाही, म्हणून आपण काहीतरी मागितले पाहिजे. सांदीपनी ऋषी म्हणाले, जर एखादा सुपात्र विद्यार्थी मिळाला तर त्यांच्याकडून काही न मागता विद्यादान करून विद्या अंश वाढवावा. ज्ञानदानात कृपणता करू नये. शिष्य परंपरा वाढवीत वाढवीत विद्यादान करीत जावे, बस हीच माझी इच्छा आहे. कृष्णाने गुरुला दिलेल्या वचनाचे पूर्णतः पालन केले. त्याने युद्धभूमीवर अर्जुनाला गीतेचे दिव्य ज्ञान दिले, पण त्यांचे जवळून काहीच घेतले नाही. कृष्णाने केवळ अर्जुनाला ज्ञानच दिले नाही, तर त्याच्या घोड्यांची सेवा केली. महाभारतात लिहिले आहे की रात्रीच्या वेळी अर्जुन झोपला असता कृष्ण त्याचे पाय दाबत असे, त्याच्या घोड्याची देखभाल करीत असे, घोड्याच्या घावांना मलमपट्टी लावत असे, घाव जे जखमा असतील त्याला मलमपट्टी लावायचं. अर्जुन श्रीकृष्णाला आपला गुरु मानित असे, पण श्रीकृष्णाने मात्र त्याला आपला शिष्य कधीही मानले नाही, सखा म्हणूनच मानले. ज्ञानोपदेश तर केला, पण गुरुदक्षिणा किंवा इतर काही मोबदला मागितला नाही. गुरु निरपेक्ष असावा, शिष्य निष्काम असावा. पण आजकाल तर लहान मोठे सर्व लोक दोन्ही हातांनी सर्व काही मिळवू पाहतात. लोकांची इच्छा असते की कुणा संत महात्म्याच्या आशीर्वादाने संपत्ती संतती प्राप्त झाली तरी किती चांगले होईल. पण खरा संत कधी प्रापंचिक गोष्टीचा आशीर्वाद देत नसतो. खरा संत विकार वासना नष्ट करणाऱ्या अलौकिक भजनानंदाचे दान देत असतो. कृष्ण गुरुपत्नीला म्हणाला, माते, गुरुजी तर काही मागू इच्छित नाहीत, तुझी काही इच्छा असल्यास तू मागू शकतेस. गुरुपत्नी म्हणाली, माझा एक मुलगा प्रवास यात्रेच्या वेळी समुद्रात वाहून गेला होता. जर तुला गुरुदक्षिणा द्यायची असेल तर तो माझा हरवलेला मुलगा मला आणून दे. श्रीकृष्णाने समुद्रात उडी मारली. तेथे त्याला गुरुपुत्र तर मिळालाच, पण पांचजन्य शंखही मिळाला. कृष्ण मुरलीधर होता, तो आता शंखधारी झाला. मुलगा मिळाल्याने गुरु दाम्पत्य संतुष्ट झाले. त्यांनी आशीर्वाद दिला की कृष्णा, तुझ्या तोंडात सरस्वतीचा आणि पायी लक्ष्मीचा वास राहील, तुझी कीर्ती दिगंगत राहील. गोपींनी सुद्धा भगवंताकडे काही मागितले नव्हते, म्हणून देव स्वतःच त्यांचा ऋणी राहिला. देवांकडे काही मागू नये. भगवंताची गोकुळ लीला 11 वर्षाची, मथुरा लीला 14 वर्षाची, द्वारका लीला 100 वर्षाची होती. श्रीकृष्ण पृथ्वीवर 125 वर्ष सशरीर राहिले होते. आता आपण बघूया मथुरेत उद्धवाचे आगमन. विद्याभ्यास पूर्ण करून श्रीकृष्ण मथुरेला आले. यादवांना परमानंद झाला. मथुरेच्या राजप्रासादात भगवंत राहू लागले. आता उद्धवाच्या आगमनाचा प्रसंग येत आहे. उद्धव आगमनाची कथा भक्तांसाठी एक आव्हान आहे, असे दक्षिणेकडील महात्म्याचे मत. या प्रसंगात ज्ञानभक्तीचा मधुर कलह, या ज्ञानभक्तीचा समन्वय. उद्धव निर्गुण ज्ञानाचा पक्षाचा होता. गोपी शुद्ध प्रेम लक्षणा सगुण भक्तीच्या पक्षांच्या होत्या. तसे पाहिले तर भक्ती व ज्ञान यात काही अंतर नाही. भक्तीची परिणतीच ज्ञान होय. ज्ञानाशिवाय भक्ती आंधळी होय. भक्ती वाचून ज्ञान पंगू होय. भक्तीसाठी ज्ञान वैराग्य ह्या दोघांचीही आवश्यकता आहे. ज्ञान वैराग्याशिवाय भक्ती वंध्या समजली जाते. आरंभी जर स्वतःला प्रभूचा दास मानून दासोहमच्या भावनेने ईश्वराची आराधना केली गेली तर भगवंताशी नाते जुळू शकते. असे समजा की तुम्ही भगवंताचे आहात, भगवंत तुमचा आहे असा अनुभव आल्यावरच देह भान सुटू शकते आणि तेव्हाच मीचे अस्तित्व नष्ट होते. मग फक्त भगवंताचेच अस्तित्व प्रत्ययाला येत असते आणि पुढे जाऊन भगवंताशी तारतम्य वाढू लागते. दासोहमच्या अवस्थेपासून सोहमच्या अवस्थेपर्यंत प्रगती होते. भक्तीच ज्ञान आहे, ज्ञान भक्ती आहे. ज्ञानभक्ती यांचे जेव्हा ऐक्य होते तेव्हाच जीवनाचे सार्थक होते. काही ज्ञान्यांना भक्तीची आवश्यकता वाटत नाही व ते भक्तीचा तिरस्कार करतात. त्याचप्रमाणे काही भक्त ज्ञान वैराग्याची उपेक्षा करतात. या दोघांचेही दृष्टिकोन चुकीचे आहेत. भक्ती व ज्ञान एकमेकांचे पूरक आहेत. एकाच अभावी दुसरा पंगू होतो. भक्ती ज्ञान दोघांची आवश्यकता आहे. ज्ञान वैराग्यासहित भक्ती असायला हवी. वैराग्या वाचून भक्ती कच्ची असते, कच्ची राहते. दोघांनाही परस्पराची आवश्यकता आहे. उद्धव ज्ञानी तर होता, पण त्याच्या ज्ञानाला भक्तीची साथ नव्हती. भक्तिरहित ज्ञान अहंकारी बनवित असते. भक्ती ज्ञानाला नम्र बनवित असते. भक्तीची साथ नसेल तर ज्ञान अभिमानामुळे जीवाला उद्धट बनवते. ब्रह्मज्ञान झाल्यावरही जर स्वरूप प्रीती नसेल तर ब्रह्मानुभव येणार नाही. खरा ज्ञानी तोच होय की जो परमात्म्यावर प्रेम करतो. ज्ञानी झाल्यानंतर धन, प्रतिष्ठा, आश्रम इत्यादी गोष्टी आल्या तर पतनच होईल. ज्ञानालाही भक्तीची आवश्यकता आहे. जीव ईश्वरावर प्रगाढ प्रेम करू लागेल तरच ईश्वर आपल्या मूळ स्वरूपाचे दर्शन जीवाला घडवेल. मनुष्य आपली सर्व धनसंपत्ती केवळ जवळच्या माणसाला सांगत असतो. भगवंताचे तसेच आहे. भगवंत आपले खरे रूप खऱ्या भक्तालाच दाखवित असतो. जर सामान्य व्यक्ती आपल्या प्रेमी माणसाशिवाय आपले मनोगत कुणालाही सांगत नाही तर मग भगवंतही आपले रहस्य आपल्या भक्ताशिवाय कोणालाही सांगत नाही. कसे प्रगट करेल बरे? भक्ती वाचून ज्ञान, ज्ञाना वाचून भक्ती अपूर्ण असते. भक्तीला जर ज्ञानाची साथ नसेल तर भक्ताला ईश्वराच्या सर्व व्यापकत्वाचा अनुभव येणार नाही. एकाच ठिकाणी एकाच वस्तूमध्ये ईश्वराचे अस्तित्व मानणारा वैभव वैष्णव अधम होय. भगवंताला सर्वत्र पाहणारा वैष्णव महान होय. वैराग्याची साथ नसेल तर भक्ती घराच्याच झरोक्यातून एखाद्या देवाला पाहत राहील. जर भक्तीला ज्ञानाची साथ नसेल तर भक्ताला कणाकणात भगवंताचे दर्शन होत राहील. उद्धवाचे तत्वज्ञान, गोपींची प्रेमलक्षणा भक्ती दोन्ही आपापल्या परीने महत्त्वपूर्ण आहेत, पण दोघांचा समन्वय आवश्यक आहे.
उद्धवाची निष्ठा ज्ञानात आहे, गोपींची प्रेमात. ज्ञान प्रेमाविना सूक्ष्म निरर्थक. परमात्म्याचे ज्ञान झाल्यावरही जर त्यावर प्रेम नसेल तर परमात्म्याचा अनुभव येणार नाही. ज्ञानप्राप्तीनंतरही प्रेमप्राप्ती करावीच लागेल. गोपी प्रेमाच्या ध्वजा होत, उद्धव ज्ञानाची मूर्ती होय. ज्ञान, भक्ती, वैराग्य अशा तिघांचा समन्वय झाल्यावरच ईश्वराचा साक्षात्कार होत असतो. उद्धव ज्ञानी तर होता, पण त्याचे हृदय प्रेम शून्य सूक्ष्म होते, म्हणून त्याला अलौकिक आनंद मिळेना. ज्ञानचर्चेचा विषय नव्हे, अनुभवाचा विषय. ज्ञानी कधी कधी अभिमानी बनत असतो. भक्त नेहमी नम्र असतो. नम्रताच भक्तीचे आसन. भक्त स्वतःला जगाचा सेवक मानतो. मै सेवक सचराचर रूप स्वामी भगवंत. हे जगत वासुदेवमय आहे, भगवंताचेच एक रूप आहे. वासुदेव सर्वमिती. गोपीची भक्ती ज्ञानोत्तर होते. उद्धवाला हेही माहीत नव्हते की ज्ञानोत्तर भक्ती असू शकते. उद्धव ज्ञानालाच सर्व काही समजत होता, म्हणून प्रेम लक्षण भक्तीचा पाठ शिकविण्याकरता भगवंताने त्याला व्रजात पाठविले. श्रीकृष्णाला वाटले की जर गोपींना ज्ञानाचा अनुभव आला तर त्यांना विरहाचे दुःख होणार नाही आणि उद्धवाला जर भक्तीचा अनुभव आला त्याचे ज्ञान सफल होईल. उद्धवाच्या ज्ञानात अभिमानाचा अंश होता. गोपींच्या प्रेमलक्षणा भक्तीने त्याचे ज्ञान शुद्ध होऊन झाले. कल्याण होईल. उद्धवाचा अहंकार नष्ट करून त्याचे कल्याण करायचे होते. गोपींना उद्धवाच्या ज्ञानाचा लाभ झाला, त्यांना माझा विरह त्रास देणार नाही, त्रस्त करणार नाही. त्यांना अनुभव येईल की मी त्यांच्याजवळ आहे. मला गोपींचे कल्याण करायचे, उद्धवाचे कल्याण करायचे. उद्धवागमनाचा पाठ करताना एकनाथ महाराज 3 दिवसापर्यंत समाधिस्थ झाले होते. गुरुकुलातील विद्याभ्यास पूर्ण केल्यानंतर श्रीकृष्ण मथुरेत आले. राजा उरसेन मोठा विवेकी होता. तो कृष्णाला म्हणाला, हे सर्व राज्य आपलेच आहे. मी आपला सेवक, आपली आज्ञा मला शिरसाधार्य. श्रीकृष्णाची गोकुळ लीला समाप्त होऊन मथुरा लीला सुरू झाली. आता ते मथुरानाथ झाले. तेथे ऐश्वर्याचे प्राधान्य आहे. गोकुळातील गोपाळ आता मथुरेचा अधिपती झाला. गाई चारणाऱ्या गुराखी कन्हैयाची आता कित्येक दासदासी सेवा करताय. उद्धवही श्रीरंगाची सेवा करीत आहे. सर्व प्रकारचे सुख ऐश्वर श्रीकृष्णाच्या चरणी उपस्थित आहे. श्रीकृष्णाचे जीवन ऐश्वर्यमय वैभवशाली झाले, पण तो व्रजवासियांचे प्रेम विसरला नाही.
राज प्रसादाच्या झरोक्यात बसून तो गोकुळाची शोभा निरखत असे. त्याला घडोघडी यशोदेची आठवण येई. ती माझी वाट पाहत रडत असेल. भोळी माता यशोदा माझ्या वचनावर विश्वास ठेवून माझी वाट पाहत आहे. माझ्या आवडत्या गाई वासरे काय करीत असतील? मथुरेकडे तोंड करून मला हाक मारित असतील. माझ्या बाबांना देखील माझी आठवण येत असेल. याप्रमाणे वारंवार सर्वांचे स्मरण करून ते अश्रू ढाळीत असत. मथुरेत ऐश्वर तर होते, पण प्रेम नव्हते. भगवंताला त्याच्यावर प्रेम करण्याची गरज आहे, त्याच्या ऐश्वर्यावर भुलणाऱ्याची नव्हे. श्रीकृष्ण वारंवार व्रजवासियांचे स्मरण करून रडत असे. प्रेमी व्यक्तीच्या विरहात वाहणारे अश्रू सुखद असतात. विरहात अश्रूच साथ देतात. जीवाचे ईश्वर स्मरण ही तर साधारण भक्ती, पण ज्या जीवाचे स्मरण स्वयं भगवंत करता तो असाधारण भक्त होय. अशा भक्तच श्रेष्ठ होय. भक्ती अशी करा की स्वयं भगवंत तुमचे स्मरण करेल. सायंकाळ होताच एकांतात बसून व्रजवासियांच्या आठवणीत अश्रू ढाळण्याचा श्रीकृष्णाचा नित्यक्रमच होता. तो गोपींची आठवण काढी, गायींची याद काढी, गोपींचे स्मरण करी. रडणाऱ्या आईला कोण धीर देत असेल? व्याकुळ गायींना कोण खाऊ घालीत असेल? सर्वांच्या स्मरण, सर्वांच्या आठवणीने त्याचे हृदय भरून येत असेल. प्रेमी व्यक्तींच्या विरहात स्मरणात तल्लीन होऊन अश्रू ढाळल्याने दुःख काहीसे कमी होते, जीव हलका होतो. उद्धवालाही कळले. तेव्हा तो विचारात पडला. सोन्याच्या राजमहाल सेवेला अनेक दासदासी, 56 भोगाची सामग्री, इतके ऐश्वर असतानाही असे कोणते दुःख आहे की जे कृष्णाला रडविते? काय आमच्या सेवेत काही कमतरता पडत असेल? सेवक स्वतः सुख भोगण्याची इच्छा करीत असेल तर तो ठीक रीतीने सेवा करू शकणार नाही. जो स्वतःच्या सुखाचे बलिदान करतो तोच ठीक सेवा करू शकतो. मी माझ्या सुखासाठी प्रभूला कधी त्रास देणार नाही. जर काही दुःखाचे प्रसंग आले तर मी समजेन की ते माझ्या कर्माचे फळ. मी माझे दुःख दूर करण्यास प्रभूला कधी विनंती करणार नाही. लक्षात ठेवा, आपण थोडे जरी आपल्याला काही दुःख आले किंवा मनासारखे झाले नाही तर आपण भगवंताला विनंती करतो. पण येथे बघा, प्रभूला विनंती करायची नाही सांगितले. आपलं जसं कर्म तसं फळ आपल्याला भोगावे लागेल हे लक्षात ठेवा. उद्धवाला वाटले की प्रभूला त्याच्या दुःखाचे कारण विचारलेच पाहिजे. तो कृष्णाच्या एकांतस्थळी गेला. त्यावेळी कृष्ण व्रजांच्या आठवणीने रडत होता. उद्धव येत आहे असे पाहून त्याने आपल्या दुःखाचा वेग आवरला. पस्तवण्याचा विचार प्रयत्न करून उद्धवाचे स्वागत केले. उद्धव वंदन करून बसला. प्रेमाला प्रदर्शनाची अपेक्षा नसते, ते हृदयात समाविष्ट राहू इच्छिते. प्रेम फक्त प्रेमापत्रासमोरच प्रगत होऊ इच्छिते, अन्य कोणासमोर नव्हे. म्हणून कृष्णाने शांत होऊन उद्धवाचे स्वागत केले.
स्वागत केल्यानंतर काय म्हटले उद्धव? काय म्हणाला? देवा, एक विशेष गोष्ट विचारण्याच्या हेतूने मी आलो. कृष्ण म्हणाला, उद्धवा, तू तर माझा अंतरंगीचा मित्र, तू वाटेल ते विचारू शकतो. उद्धव म्हणाला, मी व इतर सर्व सेवक सेविका यथामती यथाशक्ती आपली सेवा करीत आहे, तरी आपण प्रसन्न दिसत नाही. जेवतानाही आपले हृदय भरून येते. काल आपण झोपलेला होता, मी पाय दाबत होतो, आपण स्वप्नात राधे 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 म्हणून हाक मारित होता. ही कोण राधा की जी आपल्या हृदयस्थ सिंहासनावर आरूढ होऊन आपल्याला त्रस्त करते, आपले दुःख माझ्याने पाहवत नाही. श्रीकृष्ण म्हणाला, उद्धवा, साऱ्या मथुरेत माझे दुःख विचारणारा तूच एक निघाला. काय सांगू, माझे खरे माता पिता देवकी वसुदेव, पण गोकुळात राहणारे नंद यशोदा माझी पिता माता. माझी माता यशोदा किती प्रेमाने मला खाऊ पिऊ घालते. मला माझ्या सख्या, माझे मित्र, माझ्या गायी यांची आठवण येते. गोप बाळ मला आपल्या घरून आणलेले खाद्यपदार्थ खाऊ घालीत. कोवळ्या पानांचे शेज करून त्यावर मला निजवीत, ते माझ्या गायीची रखवाली करीत. उद्धवा, हे सांग की माझे माता पिता मित्र सखा यांना कसा विसरू? जेव्हा मी कालिया नागाचे दर्शन घेण्यास यमुनेत उडी मारली तेव्हा सर्व गायी ढळाढळा रडल्या हो. जेव्हा मी सुखरूप यमुनेतून बाहेर आलो त्या आनंदाने वेड्या झाल्या, आनंदाने वेड्या झाल्या. उद्धवा, त्या गायीची आठवण मला वारंवार येते. त्याला डोळ्यापुढे चित्र आणा बरं. उद्धवा, वृंदावनाची प्रेमभूमी सोडताना मला ते दुःख झाले. येथे मला मथुरापती केले गेले. सर्वजण मला वंदन करता, सेवेसाठी तत्पर असता, पण माझ्यावर प्रेम करणारे ते कोणी दिसत नाही. मी व्रजाला विसरू शकत नाही. माझी माता, सखया, मित्र यांच्यासारखे प्रेम करणारे ते कोणी आहे काय? मला मान मान्यता ऐश्वर्याची अपेक्षा नाही, प्रेमाची स्नेहाची अपेक्षा आहे. जीव अपात्र आहे तरी प्रेम त्याला धन प्रतिष्ठा प्रेम देतो. जीव दुष्ट पण देव दयाळू. आमच्या पापाच्या प्रमाणात देव आम्हाला फारच कमी शिक्षा करतो. माणूस डोळ्याने मनाने इतके पाप करतो की सर्व पापांची शिक्षा देण्याचे सर्व देवाने ठरवले तर आम्हाला पिण्याचे पाणी मिळू शकणार नाही. तरी दुःखाची आश्चर्याची गोष्ट की लोक दिवसेंदिवस नास्तिक होत आहेत, हीच खंत होय. उद्धवा, यशोदेसारखा जिव्हाळा मला दुर्लभ आहे. जोपर्यंत मी जेवत नाही तोपर्यंत तीही काही खात नाही. येथे तर भोजन सामग्री भरपूर, प्रेमाने खाऊ घालणारा कोणी नाही. येथे तर माझी भूक मेली. तेथे सर्वजण हजार वेळा मिनत्या करीत तेव्हा मी खात. येथे तर मला मिनत्या करणारा कोणी नाही. जेवायला बसलो तेव्हा मला माझ्या आईची आठवण येते, मातेची आठवण येते. मी भोगाचा नव्हे प्रेमाचा भुकेला रे. खरंच खर आपण सुद्धा जीवनात भोगाचा नव्हे तर प्रेमाचा भुकेले आहोत. कोणाकडनं कुठल्याही धनाची अपेक्षा नाही, कोणी आपले कौतुक करावे ही अपेक्षा नाही. फक्त प्रेमाने दोन शब्द गोड बोला, पण पुढ्यात काय माग्यात काय करू नका. जो आनंद गोकुळात होता तो येथे नाही. तेथे माझी सवंगडी सख्या गायी माझी आठवण काढून सर्वच रडत असतील तर मी व्रजाला विसरू शकत नाही.
उद्धवा, ज्ञानी तर आहे पण प्रेम लक्षण भक्तीचा महिमा मात्र त्याला काही माहीत नाही. गुरुकृपेविना मिळालेले ज्ञान विवेकयुक्त नसते. ज्याने गुरुकृपेविना प्रत्यक्ष ज्ञान मिळविले आहे त्याला अहंकार उत्पन्न होत असतो. उद्धवाची हीच दशा होती, म्हणून श्रीकृष्ण त्याला उपदेश करू इच्छित होते. उद्धव म्हणाला, लहानपणी गोपबालांबरोबर खेळण्याची गोष्ट तर ठीक आहे, पण कृष्णा आता तुम्ही मथुरेचे राजे झाला आहात. राजाला गवळ्यांच्या पोराबरोबर खेळणे शोभा देत नाही. आपण व्रजाला तसेच सर्व व्रजवाशांना विसरून जाल तर मथुरेचे ऐश्वर्य आनंददायी होईल. ज्ञान अभिमानी उद्धवाच्या लक्षात हे आले नाही की तो कुणाला उपदेश करीत आहे. श्री कृष्ण म्हणाला, अरे उद्धवा, तू मला व्रजाला विसरायचं सांगतो. मी सर्व काही विसरू शकतो पण गोकुळाला विसरू शकत नाही. यातून आपण हेच शिकायचे की कोणी आपल्यावरती जर उपकार केले असतील तर ते कधीही विसरता कामा नव्हे. उपकार म्हणजे फक्त धनाचे नव्हे, धनाचे, मनाचे, गोड शब्दांचे पण उपकार असू शकतात. प्रेम अन्य अन्य असते होय. व्रजाला विसरण्याचा एक उपाय, ते जर मला विसरतील तर मीही त्यांना विसरू शकेन. उद्धवा, गोकुळात जा, तेथे त्यांना तू वेदांताचा उपदेश कर, त्यांना माझा विसर पाड. जर ते मला विसरणार नाहीत तर मी त्यांना विसरू शकणार नाही. खरोखर आपल्या जर कोणी विसरत नसेल तर आपण सुद्धा त्यांना विसरू शकत नाही. संसारातील सर्व सुखाचा त्याग करून ते सर्व माझ्यासाठी जगत आहे. मी गोकुळास परत येईन असे वचन मी त्यांना दिले होते, म्हणून ते माझी वाट पाहत प्राण धरून आहे. तो त्यांना उपदेश करून निराकार ब्रह्माचे उपासक बनव. असे झाले म्हणजे ते मला विसरतील, मी त्यांना विसरेल. मोह एकपक्षी असतो पण प्रेम पारस्परिक असते, अनन्य असते. भक्तिहीन ज्ञानी वाचाळ असतो, भक्तियुक्त ज्ञानी मौन स्वीकारून अध्ययन करीत असतो. उद्धवाजवळ ज्ञान तर होते पण भक्ती नव्हती. तो म्हणाला, मला तेथे पाठविण्याऐवजी प्रत्येक आठवड्यास पत्र पाठवीत जा, ते तुम्हाला पत्र लिहितील. याप्रमाणे पत्रव्यवहाराने प्रत्यक्ष भेटीचा आनंद मिळेल. प्रेमाचा संदेश पूर्णतः पत्राने मिळविणे कसे शक्य? प्रेम तर प्रत्यक्ष भेटीतच पूर्णतः व्यक्त होऊ शकते. प्रेम को संदेश उदो पाती ना पडाय. पत्रात इच्छेनुसार सर्व काही कसे लिहिले जाऊ शकेल? पत्र लिहिताना काही मर्यादा पाळाव्या लागतात. उद्धवाला प्रेमतत्वाचा परिचय नाही. पत्रात नेहमी लिहितात की आपली नेहमी स्मरण करणारी, अरे असे कधी होऊ शकते? विचार न व्यवहार यात अंतर, विचार व्यवहार यात अंतर. म्हणूनच पत्रात सर्व काही मोकळेपणाने खरे ते लिहिणे शक्य नसते. उद्धवाला काय माहीत की श्रीकृष्ण गोपी एक.
तो पत्र लिहिण्याचा आग्रह करीत होता. ज्ञानी पुरुषाला भक्त हृदयाच्या गोष्टीची कल्पना नसते. उद्धवाला प्रेमाच्या रहस्याची कल्पना नव्हती. श्रीकृष्ण म्हणाला, उद्धवा, पत्र लिहिण्याचा मी किती वेळा प्रयत्न केला पण लिहूच शकलो नाही. लिहू तरी काय? पत्रातील चार शब्दांनी मातेचा मी कसा धीर देऊ? मी तर प्रत्यक्ष पाहून गळ्याला लपेटून खायला प्यायला देऊनच शांत संतुष्ट होऊ शकतो. श्रीकृष्णाने अनेकदा यशोदेला पत्र लिहिण्याचा प्रयत्न केला, पण विचार मनात आला की विचार थांबू जात. तो विचार असा की पत्र वाचून मातेला अतिशय दुःख तर होईल ना? जर झाले तर एक तर तो इकडे येत नाही, पत्र पाठवून आणखी दुःख देतो. पत्रात यशोदा शब्द लिहिता श्रीकृष्ण स्तब्ध होऊन जात. पुढे काही लिहू म्हटले तर डोळ्यातून अश्रू वाहत. प्रेमाची भाषा निराळी. प्रेम ही भाषा शब्द यांच्या पलीकडचे. खरे प्रेम तर हृदयात हृदयाला ऐकू शकते, पत्राद्वारे शक्य केले जाऊ शकत नाही. श्रीकृष्ण म्हणाला, उद्धवा, मला समजत नाही की मी काय कसे लिहू, म्हणून तू वृंदावनात जा. गोपींना ब्रह्मज्ञान सांगून समजावून देऊन त्यांना माझा विसर पाड. माझ्या मात्या पितेचे सांत्वन कर. व्रजात जाऊन सर्वांना सांग की आम्ही दोन्ही भाऊ व्रजात येऊ. उद्धवा, येथे संसारातील सर्व वैभव सुखे आहे, पण हृदयाचे शुद्ध प्रेम कुठे? मला तेथे काही आनंद मिळत नाही. उद्धवाला वाटले की आपण ज्ञानी आहोत, म्हणून श्रीकृष्ण आपल्याला वृंदावनात पाठवित आहे. उद्धव ज्ञानी होता पण अभिमानी होता. तो म्हणाला, देवा, तेथे जाणे मला काही अडचण येत नाही, पण खेड्यातील अशिक्षित मूढ लोक माझे वेदांताचे ज्ञान कसे समजतील? माझी वेदांताची चर्चा त्या अशिक्षित गोपी कशा समजतील? माझ्या तत्वज्ञानाचा उपदेश मोठा गहन, म्हणून माझे येथे जाणे निरर्थक होईल तेथे. हे बोलणे उद्धवाचे नाही, उद्धवाचा ज्ञानाचा अभिमानाचे होते. त्याला असा अभिमान होता की तो बृहस्पतीचा शिष्य, वेदांताचा आचार्य श्रीकृष्ण गोपींची निंदा करू लागले शकले नाही. ते उद्धवाला म्हणाले, उद्धवा, माझ्या गोपी अज्ञानी नाही, ज्ञानाच्या पलीकडचा त्यांचा अधिकार. त्या शिकल्या सवरल्या नाही, पण शुद्ध प्रेमाच्या ज्ञात्या, म्हणूनच त्या मला प्राप्त करू शकल्या. आणखी काय सांगू त्या तर चला बघूया काय सांगतोय ते पुढील भागात. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.